रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. शिवाजीनगर रेल्वे स्थानकाजवळील प्लॉट नंबर 11 झोपडपट्टीतील जुन्या वादातून अल्पवयीन मुलांच्या टोळक्यानं एका 17 वर्षीय युवकावर तीक्ष्ण हत्यारानं हल्ला केला. त्याच्या डोक्यात सपासप वार केल्यानंतर त्याचा हात मनगटापासून कापल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. भर दुपारी झालेल्या या घटनेनं परिसरात प्रचंड खळबळ उडाली होती. अल्पवयीन मुलांचे टोळके पसार झाले असून त्यांचा शोध घेतला जातोय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. घटनेमध्ये 17 वर्ष वयाचा मुलगा गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आले आहेत. तर 17 वर्षाच्या एका मुलासह त्याच्या इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. पोलिसांच्या माहितीनुसार शिवाजीनगर रेल्वे स्थानकामध्ये प्रवेश करताना उजव्या बाजूला प्लॉट नंबर 11 ही झोपडपट्टी आहे. दोन्ही अल्पवयीन मुले तेथील आहेत. जखमी मुलगा आणि यातील एका मुलाचे जुने वाद आहेत. या वादविवादामुळे जखमी मुलाला हडपसर भागात राहण्यास पाठवले होते. तो तेथेच काम देखील करतो. त्याचे आईवडील प्लॉट नंबर 11 मध्ये राहतात. दरम्यान तो त्यांना भेटण्यासाठी बुधवारी दुपारी आला होता. आईवडिलांकडे आल्यानंतर तो झोपडपट्टीतील सार्वजनिक स्वच्छतागृहात गेला, तेव्हा या टोळक्यानं त्याला गाठलं. तेथून त्याला बाहेर काढलं आणि त्याच्यावर तीक्ष्ण हत्यारानं सपासप वार केले. डोक्यात, पाठीवर वार होऊ लागल्यानंतर त्यानं हातमध्ये घातला, तेव्हा आरोपीने त्याच्या मनगटावर जोराचा वार केला. यामध्ये मुलाचा हातच मनगटापासून तुटून गेला. नंतर टोळके तेथून पसार झाले. तरुण रक्ताच्या थारोळ्यात तेथे किंचाळत पडला. नंतर येथील नागरिकांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. शिवाजीनगर पोलिसांनी लागलीच धाव घेतली आणि तोपर्यंत अल्पवयीन मुलांचे टोळके पसार झाले होते. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.